नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. यूपी पोलीस भरतीची परीक्षा चक्क रिसॉर्टमध्ये, मोबदल्याचे तारण म्हणून उमेदवारांच्या मार्कशीटसह कागदपत्रे जमा, एका आरोपीस अटक, उर्वरित फरार. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी सतरा हजार कोटींचा प्रस्ताव, नियोजन बैठक, पाच कोटी भाविकांचा अंदाज घेत सुविधा देण्याचे निर्देश. आमदार निलेश लंकेंनी तुतारी फुंकली, पक्षप्रवेशाची औपचारिकता बाकी, लंकेंच्या पाठीशी उभे राहणार शरद पवार यांचं वक्तव्य. आपलं सरकारमधील सर्व्हर बंद, पोलीस भरतीला दाखले मिळेनात, विद्यार्थ्यांचे हाल. अक्कलकोट तालुक्यात पन्नास केंद्रे असून देखील अडचण. मागील काही दिवसांपासून महा ई सेवा केंद्राचा सर्व्हर डाऊन आहे, वेळेवर कामे होत नाही म्हणून दिवसेंदिवस नागरिक, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांची अडचण निर्माण होत आहे. शरद पवारांचे नाव फोटो वापरू नका, अजित पवार गटाला कोर्टाचा दणका. घड्याळ चिन्ह काढण्याची वेळ आणू नका, सर्वोच्च न्यायालयाची तंबी. घड्याळाऐवजी पर्यायी चिन्हाचा विचार करून ठेवा. तुम्हाला निवडणुकीच्या वेळी शरद पवारांची आठवण येते का? प्रचारात शरद पवारांचे छायाचित्र वापरा, असे आवाहन मंत्री छगन भुजबळ कार्यकर्त्यांना करीत असल्याची तक्रार शरद पवार यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीच्या मागणीने महायुतीमध्ये मोठा पेच, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, धाराशिव आणि साताऱ्याही द्या. भाजपला आणखी किती जागा? भाजपने राज्यातील वीस उमेदवार जाहीर केले आहेत. गेल्या वेळी भाजपने पंचवीस जागा लढवल्या होत्या. त्यातील बारामतीची जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जाणार आहे. चीनी उद्योगात यंत्रमानवाच्या हाताला काम, जगाच्या साडेबारा पट अधिक वापर, कामगाराऐवजी रोबोला पसंती. उमेदवारीवरून कर्नाटकात असंतोष, भाजपमध्ये बंडखोरीची शक्यता वाढली, समर्थकांच्या बैठकांना जोर. कोरोना काळानंतर गरीब देश आणखी हालाकीत, विकास असमान पद्धतीने होत असल्याने यू एन डी एचे निरीक्षण. पंजाबमध्ये आपकडून आठ उमेदवार जाहीर, सुशीलकुमार रिंकू यांना पुन्हा तिकीट. शैक्षणिक टप्प्यात बदल, बोर्ड बारावीच राहणार, दहावी बोर्ड होणार रद्द, दोन बोर्डांचा विद्यार्थ्यांवरील ताण होणार कमी. नवीन शैक्षणिक धोरण जाहीर झाल्यानंतर पाच तीन तीन चार असा टप्पा जाहीर करण्यात आला होता. मात्र अकरावीला करावयाचे बोर्ड बारावीला करण्याचा निर्णय झाल्यामुळे आता शैक्षणिक टप्पे पाच तीन चार तीन असे होणार आहेत. राज्यात सर्व शिक्षकांची नव्या शैक्षणिक धोरणासाठी प्रशिक्षण सुरू असून या प्रशिक्षणादरम्यान हे नवे टप्पे जाहीर करण्यात आलेले आहेत. पेट्रोल डिझेल दोन रुपयांनी स्वस्त. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पेट्रोलियम कंपन्यांनी पेट्रोल डिझेलच्या दरात प्रति लिटर दोन रुपयांची कपात केली आहे. शुक्रवार सकाळपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.